लेक मीना, जावई बाळू वाटत होते आधार, त्यांनीच रचला कट, केले ताराबाईला ठार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला अहमदनगर या शहरामधली. लताबाईच्या पोटाला दोन मुले असल्याने लताबाईला भविष्याची चिंता ही असण्यात मात्र काही गैर नव्हतं आणि ती 70ला पोहोचली होती तरी स्वावलंबी होती. पण त्या त्या पुढच्या आयुष्याचा विषय होता, तिच्या पुढच्या आयुष्याचा विषय होता मात्र. पण तिची एक मुलगी मीना पती मुलासह आईच्या शेजारी राहण्यास आली. गोड बोलून तिने आईच्या नावावरील थोडी थोडी शेती करत आपल्या नावावर पूर्ण शेती करून घेतली. घर बांधण्यास पैसेही मागितले, लताबाईने पैसेही दिले. लताबाईला वाटत होतं आपल्याला आता या वयामध्ये एक आधार आपल्याला लेकीचा आणि जावायचा असेल या आशेने ती मदत करत होती. पण मीना आणि तिचा पती बाळू यांनी हे दोघेही एकदम कृतज्ञ मनाचे होते. यांच्या मनामध्ये एक वेगळा डाव चालू होता आणि ते तिला आधार देण्याऐवजी त्रास देऊ लागले. आता मात्र इथं गणित बिघडायला लागलं थोडंसं. त्यामुळे तिने मुलगी आणि जावाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर या घटनेचं खरं रूप समोर येतं. बघूया सविस्तर घटना काय घडली ते. तर अहमदनगर तालुक्यातील नगर कल्याण रोडवर असणाऱ्या शिवाजीनगर येथील लताबाई अरुण कडव, वय 70, ह्या राहत होत्या आणि लताबाई यांच्या पतीचे निधन झाले असून त्यांच्या दोन्ही मुलींचे विवाह झाले होते. त्यातील वीणा नावाची मुलगी ही बोल्हेगाव फाटा नगर MIDC जवळ अण्णा प्रभाकर ढेरे, वय 52, यांना दिली होती. तिला दोन मुली गौरी, नेहा आणि मुलगा ओम ही अपत्य आहेत. तिचे पती अण्णा ढेरे हे आडते बाजारामध्ये काम करत असत, कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आणि लताबाई यांची दुसरी मुलगी मीना हिचा विवाह बाळू बोदले याच्याशी झाला आहे. पण मीना सासरी न नांदता आईच्या शेजारीच मात्र राहू लागली आणि ती तिचा पती बाळू आणि मुले हे सगळे कुटुंब लताबाई यांच्या शेजारीच राहत होते. दोनच मुली असल्याने आपल्याला म्हातारपणाचा आधार होईल या भावनेने लताबाई या मुलगी मीनाला मदत करत होत्या. लताबाई 70 वर्षाच्या असल्या तरी आजही त्या स्वावलंबीपणाने जीवन जगत होत्या. त्या रोई पानाच्या माळा बनवण्याचे काम करत होत्या आणि दर शनिवारी त्या मारुती मंदिरासमोर रोईच्या माळा आणि फुले विकून आपले गुजराण करत होती. त्याची थोडीफार शेती होती आणि अर्थातच त्यामुळे त्यांना कुणावर अवलंबून राहावे लागत नव्हते. आता मीनाने आपल्या आईशी गोड बोलून काही शेती स्वतःच्या नावावर करून घेतली. तसेच आईकडून काही पैसे घेऊन घरही बांधले. लताबाईने मीनाला पैसे आणि थोडीफार शेती दिली. पण लताबाईचे दुर्दैव असे की या वयातच त्यांना पोटासाठी काम करावे लागत होते, कारण त्यांची मुलगी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. ती फक्त आईकडे पैसे मागायला येते. लताबाईने ते दिले नाही तर ती तिचा नवरा बाळू बदले हे दोघेही त्यांना शिवीगाळ करत असे. आणि अशा या गोष्टी चालू असताना कधी कधी मारतही होती. म्हाताऱ्या आईला न सांभाळता ती तिला त्रास देत होते आणि हा प्रकार वारंवार होत असल्याने कंटाळलेल्या लताबाई यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात लेक आणि जावाविरुद्ध तक्रार दाखल केली.
तसेच लेक व जावई आपल्याला सांभाळत नाहीत म्हणून अहमदनगर न्यायालयात पोटगीची केसही दाखल केली होती. तो दावा दाखल झाला असून त्याच्या तारखा सुरू असून त्याचा निकाल लताबाई यांच्या बाजूने लागण्याची शक्यता होती. त्यामुळे आता लताबाई आणि लेक जावईमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवाय गावात बदनामी होत होती ती वेगळीच. त्यामुळे लताबाई यांच्याबद्दल लेक आणि जावयाला राग होता. आता घडला असं, श्रावण महिना सुरू होता. बुधवार 30 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण होता आणि नेहमीप्रमाणे लताबाई या मानलेल्या भाऊ शिवाजी निवृत्ती काळे यांच्याकडे राखी बांधण्यासाठी हिवरे झरे येथे गेल्या. भावाला राखी बांधून त्या घरी आल्या, परत आल्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी जाणार होत्या. रोजचे पाणी तोडून झाल्यावर मी तुम्हाला फोन करेन, तेव्हा मला तुम्ही न्यायला या, असा त्यांनी शिवाजी काळे यांना निरोप दिला होता. पण दिनांक 31 ऑगस्ट रोजी मात्र सकाळी 6:30 वाजता जवळ असणाऱ्या शेतात त्या रुईची पाने तोडण्यासाठी गेल्या, पण 11 वाजता तरी त्यात घरी परतल्या नव्हत्या. इकडे हिवरे झरे येथे शिवाजी काळे तिच्या फोनची वाट पाहत होते. त्यांनी आपली गाडी बाहेर काढली आणि ते शिवाजीनगर येथे गेले. लताबाई घरी नव्हत्या, त्यामुळे शिवाजी विचारात पडले आणि लताबाई ज्या शेतात पाणी तोडायला जातात त्या ठिकाणी जाऊन पाहावे या विचाराने ते तिकडे गेले. तेव्हा त्यांना रुईच्या झाडाखाली लताबाईचा चष्मा, पांढरी गोणी आणि काचेच्या बांगड्याचे तुकडे या वस्तू दिसून आल्या. पण लताबाई काही दिसत्या नाहीत. मात्र ही परिस्थिती पाहून त्यांनी लताबाईचा दुसरा जावई अण्णा ढेरे यांना फोन केला. त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा ते शिवाजीनगर येथे आले. अण्णा ढेरे, शिवाजी काळे आणि काही नातेवाईक यांनी लताबाईचा शोध घेत, मात्र हे तिचा शोध घेत होते आणि तिच्या मोबाईलवरही फोन लावला, पण तो बंद लागत होता. या सगळ्या परिस्थितीवरून लताबाईचे जावई आणि भाऊ यांना त्याच्या घातपात झाला असावा अशी शंका मनामध्ये त्यांच्या येऊ लागली. तरी त्यांनी आपला शोध सुरू ठेवला. अखेर दिनांक 4 सप्टेंबर 2023 रोजी त्यांनी नगर तालुका पोलीस स्टेशन गाठले आणि प्रभारी अधिकारी असलेले सहाय्यक तिथले पोलीस निरीक्षक शिरीषकुमार देशमुख यांची भेट घेतली आणि सर्व हकीकत सांगितली. आता देशमुख साहेब आणि उपनिरीक्षक युवराज चव्हाण साहेब यांना बोलवून घेऊन त्यांना या सर्व गोष्टीची माहिती दिली. सर्वप्रथम मिसिंग दाखल करून मीना आणि बाळू विधाते यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. लताबाई यांचे दुसरे जावई अण्णा ढेरे यांच्या फिर्यादीवरून मिसिंग नंबर 54/2023 हा दाखल झाला आणि तपास चालू झाला. नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि यांची सर्व टीम ही आता तपासाला लागली होती. सर्वप्रथम उपनिरीक्षक साहेब यांनी लताबाई कडव यांचे मानलेले भाऊ शिवाजी काळे आणि जावई अण्णा ढेरे यांच्याकडून सविस्तर हकीकत जाणून घेतली. त्यानंतर घटनास्थळी म्हणजे लताबाईच्या बांगड्यांचे तुकडे, चष्मा मिळाला त्या रुईच्या झाडाच्या ठिकाणाचा पंचनामा केला. तसेच पोलिसांनी संशयावरून मीना विधाते आणि बाळू विधाते यांना ताब्यात घेतले. त्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणले आणि पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख यांनी चौकशी सुरू केली. पण बाळू ताकास्तूर लागू देत नव्हता. अखेर त्या दोघांची स्वतंत्रपणे चौकशी करून त्यांना 14वे रत्न दाखवले. त्यानंतर ते दोघे ठिकाणावर आले.
मीना आणि बाळू यांनी लताबाईची काही जमीन आपल्या नावावर करून घेतली होती आणि तिच्या पैशावरच घर बांधले होते. तरी ते दोघे तिचा सांभाळ करत नव्हते, तिच्याकडे दुर्लक्ष करत होते आणि या कारणानेच वैतागलेल्या लताबाईंनी न्यायालयात पोटगीची केस दाखल केली होती आणि या गोष्टीचा राग मीना आणि बाळू विधाते यांना आला होता. त्यांनी तिचा काटा काढण्याचा प्लॅन केला आणि दिनांक 31 ऑगस्ट 2023 रोजी लताबाई ही रुईची पाने तोडण्यासाठी जवळच्या शेतामध्ये गेली. ती आपल्या नादात पाने तोडत असतानाच बाळू तिच्या मागे येऊन उभा राहिला आणि लताबाईला आपल्या मागे कोणीतरी उभे आहे हे समजून आले. तिने मागे वळून पाहिले असताच तिचा जावई बाळू उभा होता आणि लताबाईचे लक्ष गेल्यावर बाळूने तू आमच्या विरुद्ध पोटगीची केस का दाखल केलीस असे विचारले. त्याचा लताबाईला राग आला, पण ती काही न बोलता पुढे जाऊ लागली. तिचे वागणे पाहून बाळू आणखीन चिडला आणि त्याने तिला पकडले. त्या दोघांमध्ये झाटापट होऊ लागली. त्यावेळी लताबाईच्या डोळ्यावरचा चष्मा गळून पडला आणि हातातील बांगड्या फुटल्या. बाळूच्या डोक्यात लताबाईविषयी राग होता. त्याने खाली पडलेला लाकडी दांडका उचलला आणि तिच्या डोक्यात हाणला. त्यासरशी लताबाई बेशुद्ध होऊन खाली पडली आणि ती कोसळली. तसा त्याने अंदाज घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की तिचा जीव हा गेलेला आहे. आपल्या हातून खून झाल्याचे बाळूच्या लक्षात आले आणि आता बाळूला लताबाईची विल्हेवाट लावायची होती, म्हणून तो आपल्या घरी गेला आणि त्याने एक पांढरे गोणपाट घेतले. तो पुन्हा शेतात आला आणि त्या गोणीत लताबाईचा मृतदेह घाईगडबडीने कोंबला. ती गोणी त्याने तवेरा गाडीच्या डिग्गीमध्ये टाकली. लताबाईविषयी चर्चा होण्याच्या आधीच विल्हेवाट लावण्याच्या दृष्टीने तो गाडी कल्याणच्या दिशेने पळू लागला. यावेळी गाडीचा वेग 80-90चा होता. त्याच्या डोक्यात फक्त लताबाईच्या मृतदेहाची विल्हेवाट एका निर्जन ठिकाणी लावायची हा विचार होता. त्याच विचाराने तो सैरभैर झाला आणि कल्याण रोडने सीतेवाडी फाटा येथून जुन्नर रोडने गणेश खिंडी येथे आल्यावर त्याने गाडी थांबवली. आजूबाजूला कोणी नाही हे पाहून तो गाडीतून खाली उतरला. त्यानंतर गाडीतून पांढरे गोणपाट बाहेर काढले आणि ते गोणपाट खांद्यावर घेऊन तो झाडाझुडपात पुढे गेला. त्यानंतर ते गोणपाट त्याने तिथे फेकून दिले आणि सुटकेचा विश्वास सोडला. आता तो निश्वास झाला होता, गेली एकदाची. आता मात्र याला असं थोडंसं हलकं वाटलं आणि असे म्हणत तो पुन्हा आता घरी आला. बाळूने घडलेली सर्व हकीकत सांगितल्यानंतर पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या. बाळूला सोबत घेत पोलीस पथक पंच लताबाई नातेवाईक ही सरकारी गाडीतून मृतदेह टाकला त्या ठिकाणी गेले. बाळूने सांगितल्याप्रमाणे पोलीस तपास सुरू झाला. आता जुन्नर तालुक्यातील गणेश खिंडी येथे आल्यावर गणेश खिंडी ते जुन्नरकडे जाणाऱ्या रस्त्यावर बाळूने गाडी थांबवण्यास सांगितली. त्यानंतर बाळू गाडीतून खाली उतरला आणि त्याच्यासोबत पोलीस पथक लताबाईचे नातेवाईक गाडीतून खाली उतरले. बाळू पुढे झाडाझुडपात जाऊ लागला. त्याच्या पाठोपाठ पोलीस पथकही गेले. पुढे जाऊन दरीत पडलेल्या पांढरे गोणपाट बाळूने पोलिसांना दाखवले आणि उपनिरीक्षक युवराज चव्हाण यांनी पोलीस पथकाला ते गोणपाट उघडण्यास सांगितले.
मात्र त्यामध्ये एक मृतदेह आढळून आला आणि तो मृतदेह कुजला होता, पण मृतदेहाच्या कपड्यावरून तो लताबाईचा आहे ही त्यांच्या नातेवाईकांनी ओळखले. मृतदेह जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडल्याने एक ॲम्ब्युलन्स बोलावून त्यामध्ये तो मृतदेह जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी पाठवला. तपासणी झाल्यावर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. लताबाईचा दुसरा जावई अण्णा ढेरे यांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवून गुन्हा क्रमांक 410 नुसार कलम 302 नुसार हा गुन्हा दाखल केला. लताबाई कदम हिचा खून नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडल्याने जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, संभाजीराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नगर पोलीस यांची सर्व टीम ही करत होती आणि यांनी तपास केला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने 15 सप्टेंबर 2023पर्यंत त्यांना पोलीस कोठडी ठोठावली. पोलीस कोठडीत असतानाच पोलिसांनी आरोपीकडून लाकडी दांडा आणि वापरलेली गाडी ही जप्त केली आणि या घटनेचा इथेच शेवट झाला. दोघंही आता तुरुंगात जाऊन बसले आणि बिचारा लताबाईचा जीव घेऊन आता हे दोघे तुरुंगात जाऊन बसलेले आणि पूर्ण यांच्या घराची वाट लागलेली आहे आता. मित्रांनो, अशा काही घटना घडतात की आपलं मन हेलावून टाकत असतात आणि ह्या अशा घटना दिवसेंदिवस ह्या खूप वाढत चाललेल्या आहेत. ह्या कुठंतरी कमी झाल्या पाहिजेत हाच एक उद्देश ठेवून आपण तुमच्यापर्यंत अशा वेगवेगळ्या स्टोऱ्या आणत असतो. आपण थांबूया इथेच. त्या पहिले आपल्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपण थांबूया आता. तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी याच्यापेक्षा एक वेगळी स्टोरी, काहीतरी वेगळे बोध देणारी, आणखी चांगली आपण आपल्या पद्धतीने घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.